काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ शुक्रवारी गांधी चौक Sawantwadi येथे VishwaHinduParishad आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने पाकिस्तानचा ध्वज जाळण्यात आला. दरम्यान आज पहाटे एका पाक समर्थक भाजी विक्रेत्याने रस्त्यावर ठेवलेला ध्वज उचलून आपल्या दुकानात आणून ठेवला. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली. माहिती मिळताच हिंदू संघटनाच्या कार्यकर्त्यांनी त्याला जाब विचारून चांगला चोप दिला आणि पोलिसांच्या स्वाधीन केले.
या प्रकरणी पुढील कारवाई पोलीस प्रशासन करत आहे. दरम्यान भाजी मंडईमध्ये काही मुस्लिम समाजाचे भाजी विक्रेते गावातून येणाऱ्या ज्येष्ठ महिला भाजी विक्रेत्यांना दादागिरी करत असल्याची तक्रार काही हिंदू बांधवांनी केली. या तक्रारीनंतर हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तातडीनं भाजी मंडई गाठली आणि दादागिरी करणाऱ्या त्या मुस्लिम भाजी विक्रेत्याला जाब विचारला. तसंच त्याला अनधिकृत जागेवर बसण्यास मनाई केली आणि हिंदू महिला भगिनींना दादागिरी करू नये असा सज्जड दम भरला. त्यानंतर त्या विक्रेत्याला तेथून उठवण्यात आलं. याचबरोबर काही भाजी विक्रेते दुकानाची जागा असल्याचं सांगून इतरांची जागा अडवून ठेवून दादागिरी करत असल्याची तक्रारही हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांनी केली. यावर तातडीनं कार्यवाही करण्याची मागणी करत कार्यकर्त्यांनी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि अनधिकृतपणे बसलेल्या विक्रेत्यांना हटवण्याची मागणी केली. या निषेध आंदोलनात आणि त्यानंतर घडलेल्या घटनांच्या वेळी SakalHinduSamaj जिल्हाध्यक्ष सीताराम गावडे, VishwaHinduParishad प्रखंड मंत्री विनायक रांगणेकर, माजी नगरसेवक मनोज नाईक, आनंद नेवगी, सुधीर आडिवरेकर, कृष्णा धुळापनावर, विश्वास घाक, शुभम हिर्लेकर, लादू रायका, संकल्प धारगळकर, हितेन नाईक, गजानन करमळकर, हेमंत बिरोडकर, सागर गावडे, शिवराज राऊत यांच्यासह मोठ्या संख्येनं हिंदू बांधव उपस्थित होते. या घटनांमुळे Sawantwadi शहरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली.